नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
पाणी असंच लोकांच्या बोलतं, यातून घ्यावा त्यातून घ्यावा, महिन्यान पाणी घ्यावं.
विकत घ्यावं लागतं.
मग?
काय महिना द्यावं लागतं?
300 रुपये.
hingoli जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील भोसी येथील झालेल्या जलसिंचन विभागाकडून ग्रामस्थांच्या हातावर तुरी देण्यात आल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. hingoli जिल्ह्यातील भोसी या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत हर घर जल योजनेअंतर्गत लाखो रुपये खर्च करून ग्रामस्थांना शासनामार्फत जलजीवन योजना राबवण्यात आली, परंतु आजपर्यंत ग्रामस्थांना पाण्यासाठी एकही दिवस उजाडला नसल्याचं गावकरी सांगतात. संपूर्ण गावामध्ये नळ योजनेसाठी खोदकाम केलं. खोदकामावर कोणतीच दुरुस्ती करण्यात आली नाही. त्या खोदकामामुळे 2-3 वृद्धांचा बळी जाता जाता बचावला असल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. भोसी येथे झालेल्या जलसिंचन कामाच्या निकृष्ट दर्जामुळे काही ग्रामस्थांनी आमरण उपोषण केलं. संबंधित अधिकाऱ्यांनी 15 दिवसात काम पूर्ण करू असं आश्वासन देऊन त्यांना उपोषण मागे घेण्यास भाग पाडले. काम काहीच करण्यात आलं नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. भोसी येथील ग्रामस्थ पाणीपुरवठा विभागाला खेटे मारत असल्याचं आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. जलसिंचनाचा सावळा गोंधळ ज्या राजकीय लोकप्रतिनिधींच्या आधिपत्याखाली झाला आहे त्यास आम्ही येणाऱ्या आगामी निवडणुकीत त्यांची जागा दाखवून देऊ असा गावकऱ्यांनी निश्चय केलाय. भोशी गावाला पाणीपुरवठा सुरळीत व्हावा यासाठी काही मुस्लिम बांधव प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे.
काय नाव म्हणले तुमचं?
आणि चंद्रभागा आप्पाजी दुघाळकर.
बरं मावशी, तर नळाला पाणी येते की नाही?
नाही नाही.
कसंच पाणी येत नाही?
कसंच नाही.
किती दिवसापासून नाही?
कतई नाही.
या नळ योजनेचा तुम्हाला काय फायदाच नाही झाला?
फायदाच नाही.
मग पाणी कुठून आणता तुम्ही?
पाणी असंच लोकांच्या बोलतं, यातून घ्यावा त्यातून घ्यावा, महिन्यान पाणी घ्यावं.
विकत घ्यावं लागतं.
मग?
काय महिना द्यावं लागतं?
300 रुपये.
300 रुपये महिना?
मग
म्हणजे एका वर्षापासून देता का 2 वर्ष झाले, किती वर्ष झाले?
ते आता 2-3 वर्ष झाला, 4 वर्ष झाले तर.
पण या नळ योजनेचा तुम्हाला काय फायदा?
काहीच नाही. काहीच नाही.
काहीच नाही झालेला.
जलजीवन अंतर्गत माझ्या भोशी गावामध्ये एक साल झालं सुविधा आलेली आहे, परंतु आजपर्यंत देखील पाण्याचा पुरेपूर गावकऱ्यांना त्याचा फायदा झालेला नाही. आणि काम जे आहे, जो कंत्राटदार आहे त्या कंत्राटदारांच्या मार्फत जे काम केलं गेलेलं आहे ते काम अत्यंत दुरावस्थेसारखं आहे. त्याचे तुट्या आहेत त्या मोडलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे की जी पाईपलाईन केलेली आहे ती जागोजाग कुठेतरी पाणी लिकेज होते, पाणी फुटते. आणि दुसरी जी विहीर आहे, विहिरीचं खोलीकरण 61 फुटाचं आहे तर तो 27 फूट पर्यंत झालेला आहे. आणि काही आमच्या गावकऱ्यांनी उपोषण पण देखील केली पाणी पुरवणं म्हणून. तर हे जे याला उत्तर म्हणून औंढ्याचे अधिकारी यांनी आम्हाला आश्वासन दिलं की पाठपुरावा करतो म्हणून आणि व्यवस्थित करून देतो म्हणून, परंतु कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. असे 3-4 महिने होऊन गेलेले आहेत, तरी देखील गावकऱ्यांना पाण्याची परेशानी होत आहे. आणि विशेष म्हणजे की काम जे आहे जलजीवनचं ते अत्यंत दुरावस्थित झालेलं आहे.
नागनाथ व जिल्हा hingoli येथील रहिवासी असून माझ्या गावाची जलजीवन मिशन पाण्याची सुविधा आलेली आहे. त्या पाण्यापासून आम्ही आतापर्यंत एक वर्षापासून पाण्याचा आम्हाला क्षेत्राला भेटलेला नाही. त्याच्यापासून आम्ही वंचित आहे. सर्व काम बोगस झालेलं आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.